नमस्कार मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग भरती गट क आणि गट ड साठीचं बघा तुमचं वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. कशाचं तर मूळ कागदपत्र पडताळणीचं हे वेळापत्रक असणार आहे. म्हणजे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सर्व मंडळ नागपूर अंतर्गत सविस्तर माहिती त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तर बघा इथं तुम्ही पाहू शकता 16 ते 29 फेब्रुवारी 2024 रोजीच्या मूळ कागदपत्र पडताळणी तुमची होणार आहे. तर इथं सविस्तर माहिती आपण पाहून घेऊ. 16 ते 29 फेब्रुवारी म्हणजेच बघा 16, 17, 18, 19, 20 असे 29 तारखेपर्यंत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल. तर इथं तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला जी माहिती आहे कशी पोहोचवण्यात येणार आहे. तर बघा समुपदेशनाचे पत्र, ईमेल किंवा दूरध्वनी तुम्हाला केला जाणार आहे, म्हणजे फोन तुम्हाला येणार आहे. तर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला ईमेल पण येणार आहे, तुम्ही चेक करत राहायचं आहे. तुमचं मोबाईल नंबर जे आहे तो बरोबर दिला असेल तर नक्की फोन येईल. ईमेल पण तुम्ही बरोबर दिला असेल तर ईमेल पण तुम्हाला चेक करत राहायचे आहे सारखे सारखे. तर बघा कधी तुम्हाला हा ईमेल येईल, कधी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि कोणकोणत्या पदाचं कोणत्या तारखेला कोणत्या पदाचं होणार आहे त्याबद्दल पण इथं माहिती त्यांनी दिलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, सविस्तर माहिती आपण पाहून घेऊया. हे वेळापत्रक कशा प्रकारचं त्यांनी दिलेलं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता बघा उमेदवारांना दूरध्वनी करायचा दिनांक त्यांनी दिलेला आहे आणि इथं समुपदेशनाचा दिनांक दिलेला आहे, म्हणजे तुमचं व्हेरिफिकेशन कधी होणार आहे ती तारीख दिलेली आहे. तर बघा इथं 16 तारखेला कोणकोणत्या पदाचं होणार आहे. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 41 उमेदवार, रक्तपेढी सहाय्यक, दंतयांत्रिकी वार्डन, वीज तंत्री या पदांचं 16 तारखेला होणार आहे. यांना कॉल जे आहेत ऑलरेडी आता गेलेले असतील. 14 तारखेला यांना कॉल जाणार होते, ईमेल जाणार होते ते. तर बघा यांना ईमेलद्वारे सर्व माहिती मिळाली असेल, पत्ता वगैरे सर्व, कुठं documentverification कशाप्रकारे होणार आहे सर्व माहिती यांना मिळून गेली असेल. आणि जरी अडचण आली तर तुम्हाला कॉल आला असेल तर त्या कॉलवर तुम्ही बॅक कॉल करू शकता किंवा ईमेलला पण रिप्लाय करू शकता, काहीतरी तुम्हाला अडचण जर असेल तर. तर बघा नेक्स्ट बघा 17 तारखेला तुमचं जे documentverification आहे ते होणार आहे. 14 तारखेला त्यांना पण जे कॉल आहेत ते गेलेले असणार आहेत, ईमेल पण गेलेले असतील. त्या दिवशी बघा अधिपरिचारिका या पदांना जे आहे शासकीय महिला 50 उमेदवार यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. अधिपरिचारिका सर्व माहिती इथं त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर 19 तारखेला अधिपरिचारिका शासकीय महिला 50 उमेदवार, अधिपरिचारिका शासकीय महिला 50 उमेदवार. त्यानंतर त्यांना फोन पण जो आहे तो गेलेला असेल 14 तारखेला. 20 तारखेला पण documentverification आहे. अधिपरिचारिका, सुतार, दूरध्वनी चालक, ECG तंत्रज्ञ आणि इथं त्यांना 14 तारखेला फोन गेला असेल. तर बघा इथं 15 तारखेला जो आहे आज फोन जातील. 21 तारखेला ज्यांचं documentverification आहे त्यांना फोन, ईमेल सर्व माहिती अगोदरच तुम्हाला तिथं मिळून जाईल. सर्व ईमेलवरती तुम्हाला पुढील सविस्तर माहिती मिळून जाईल. तर बघा सर्व माहिती त्यांनी दिलेली आहे. 22, 23, 24, 24 तारखेला सुट्टी आहे. तर इथं बघा खाली सविस्तर त्यांनी माहिती दिलेली आहे शेवटी, तर ती आपण एकदा पाहून घेऊया. तर इथं बघा मित्रांनो त्यांनी माहिती दिलेली आहे. तरी वरील सर्व ही माहिती जी दिलेली आहे ती सर्व कर्मचारी यांना दिलेली आहे. म्हणजे बघा, सर्व जे कर्मचारी आहेत त्यांना कामं आपापले नियमून दिलेले. तसे एकूण 10 टेबल असतील तर 10 टेबलनुसार प्रत्येक जे कर्मचारी आहेत त्यांना काम नेमून दिलेलं आहे. तर प्रत्येकाचं जे आहेत काम डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्याचं नेमून दिलेलं आहे. तसं इथं बघू शकता 28 तारखेला जे कागदपत्र तपासणी होणार त्यामध्ये टेबल 1, टेबल 2 असे 10 टेबल आहेत आणि त्या दिवशी पडताळणी करायची पदनाम दिलेलं आहे. तर आरोग्य कर्मचारी गडचिरोली, आरोग्य कर्मचारी गडचिरोली असं जे पदांची नावं इथं त्यांनी दिलेले आहेत. तर कोणत्या पदाचं होणार आहे कोणत्या तारखेला, तर इथं बघा खाली महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही 18 आणि 24 जे दिवस वगळता सर्व दिवस जे आहेत 16 ते 29 तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. तर सविस्तर माहिती आणखी इथं दिलेली आहे, आपण सविस्तर 16 तारखेपासून पाहून घेऊया. तर बघा मित्रांनो, इथं 16 तारखेला 16/2/2024 मूळ दस्तऐवज पडताळणी असणार आहे. पडताळणी करायच्या पदांचं नाव प्रयोगशाळा वैज्ञानिक, रक्तपेढी वैज्ञानिक, प्रयोगशाळा सहाय्यक, दंतयांत्रिकी वार्डन, वीज तंत्री यांचं होणार आहे. तर 10 टेबल आहेत इथं आपण मगाशी बघितलेलं आहे. आणि इथं कर्मचाऱ्यांना नियमून दिलेले काम आहेत, कोणत्या टेबलवर कोणते कर्मचारी असतील ते इथं दिलेलं आहे. पण बाकी आपल्यासाठी विशेष काही माहिती नाही, कर्मचाऱ्यांसाठीची ही माहिती आहे. पण इथं बघा पडताळणी करायचं पद कोणतं आहे 16 तारखेला आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर 17 तारखेला पण सेम अधिपरिचारिकाचं व्हेरिफिकेशन असेल, 10 टेबल असतील. त्यानंतर 19 तारखेला बघा अधिपरिचारिका शासकीय महिलाचं असेल. त्याच्यानंतर 20 तारखेला अधिपरिचारिका शासकीय महिला, त्यानंतर पुरुष सुतार, दूरध्वनी चालक, ECG तंत्रज्ञ. त्यानंतर 21 तारखेला अधिपरिचारिका खाजगी महिलांचं इथं documentverification होईल. त्यानंतर बघा 22 तारखेला अधिपरिचारिका खाजगी महिलेचंच होणार आहे. 23ला पण अधिपरिचारिका खाजगी महिला 43 पदं, अधिपरिचारिका पुरुष खाजगी 27 पदं, वस्त्रपाल 2 पदं यांचं documentverification होईल. सविस्तर बाकी जी माहिती असेल मित्रांनो ती सर्व तुम्हाला ईमेलद्वारे, फोनद्वारे मिळणार आहे. तर बघा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.